सर, आपलं वय किती, नाव काय?
माझं नाव तुकाराम गुंडा अनुगडे आणि सध्या माझं वय अठ्ठ्याहत्तर वर्ष आहे running.
तुम्ही किती वर्ष झालं अं, काय करता, running करता ना?
हा, running मॅरेथॉन स्पर्धेमध्ये भाग घेतो. नंतर मास्टर्स ॲथलेटिक्स ज्या स्पर्धा असतात त्या स्पर्धामध्ये पण मी भाग घेतो. मी गुरली हायस्कूलला सेकंडरी स्कूलला मुख्याध्यापक म्हणून रिटायर झालो. आता दोन हजार सहामध्ये मी रिटायर झालो आणि खरं म्हणजे रिटायरमेंटनंतर मी हे running करायला लागलेलो आहे. त्याच्या अगोदर काय माझा running मध्ये काय सहभाग नव्हता. आणि त्यानंतर मग हे running चं चालू झाल्यानंतर मॅरेथॉन आणि मास्टर्स ॲथलेटिक्स या ज्या स्पर्धा असतात या स्पर्धामध्ये मी भाग घेतो. आता जवळजवळ भारतामध्ये तुमचं मुंबई, पुणे, चेन्नई, अहमदाबाद, दिल्ली या ठिकाणी ज्या मॅरेथॉन झाल्या या मॅरेथॉनमध्ये मी भाग घेतलेला आहे. सरासरी त्या त्या वयोगटामध्ये त्या त्यावेळी पहिल्या तीन क्रमांकामध्ये माझा नंबर असायचा.
अरे वा वा वा, छान.
त्यानंतर मास्टर्स ॲथलेटिक्स स्पर्धा या पण राज्यस्तरीय, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय अशा स्तरावर होत असतात. या स्पर्धेमध्ये म्हणजे हे मी भाग घेतो, यापूर्वी घेतलेला आहे. यामध्ये ज्या राष्ट्रीय स्पर्धा आहेत त्यामध्ये मी पुन्हा मुंबई, चेन्नई, नंतर तुमचं हैदराबाद, पुणे या ठिकाणी ज्या स्पर्धा झाल्या त्या स्पर्धेमध्ये मी भाग घेतलेला होता. आणि त्यावेळच्या त्या वयोगटामध्येही माझा बहुतेक तीन मध्ये क्रमांक असायचा. आत्ताच उद्या रविवारी चौदा तारखेला सातारा हिल मॅरेथॉन आहे, एकवीस किलोमीटरची आहे.
बर.
आणि या एकवीस किलोमीटर मॅरेथॉनमध्ये मी दोन हजार तेरापासून भाग घेतोय. दोन हजार तेरालाच या स्पर्धा चालू झाली आणि त्यावेळेपासून माझा हा सातारा हिल मॅरेथॉनमध्ये भाग असतो.
छान.
हे हाफ मॅरेथॉन आहे, म्हणजे एकवीस किलोमीटर ही मॅरेथॉन आहे. आणि हे एकवीस किलोमीटरमध्ये सातारा सिटीपासून सुरुवात होते आणि कास पठारावर जाण्याचा जो रस्ता आहे त्या रस्त्याला हा चढ आहे, संपूर्ण जाताना चढ एक साडेदहा किलोमीटर आणि तिथून मग परत त्याच मार्गानं परत यायचं, तो उतार असतो. अशी एकवीस किलोमीटर हाफ मॅरेथॉन आहे. आता या उद्या रविवारी आहे आणि ह्या मॅरेथॉन ही मी त्या सातारच्या हिल मॅरेथॉन केलेली आहे, अगदी पहिल्यापासून केलेली आहे. आणि इतर ह्या ज्या मॅरेथॉन आहेत यामध्येही मी सहभाग घेतलेला आहे, त्या मॅरेथॉन मी पूर्ण केलेले आहेत. आणि इथून पुढं पण या मॅरेथॉन आणि ॲथलेटिक्स स्पर्धा यामध्ये भाग घेऊन मला हे पूर्ण करायचं आहे. आत्ताच उद्या नोव्हेंबरमध्ये चार ते मला वाटतं दहा नोव्हेंबर या कालावधीमध्ये चेन्नईला आंतरराष्ट्रीय मास्टर्स ॲथलेटिक्स स्पर्धा आहेत. यामध्ये भारत आणि परदेशातील सुद्धा खेळाडू येत असतात आणि त्यामध्ये मी ही भाग घेतलेला आहे आणि त्या दृष्टीने ही माझी तयारी चालू आहे. माझी तयारी म्हणजे काय, दररोज हे माझं एक किलोमीटर नॉनस्टॉप running चालूच असतं आणि त्या स्पर्धेमध्ये पाच किलोमीटर running, दहा किलोमीटर running आणि पाच किलोमीटर वॉकिंग हे माझे तीन इव्हेंट आहेत आणि या तीन इव्हेंटमध्ये मी भाग घेतो. आणि आत्ता माझा जो वयोगट आहे तो पंच्याहत्तर प्लस, म्हणजे पंच्याहत्तर ते ऐंशी हा माझा वयोगट आहे आणि या वयोगटामध्ये माझी आता ही स्पर्धा होत असते. आणि या स्पर्धेमध्ये सुद्धा इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय असली तरीसुद्धा या पहिल्या तीन क्रमांकामध्ये माझा नंबर येईल असं वाटतंय. त्या दृष्टीनं माझी ही तयारी चालू आहे. आणि आत्तापर्यंत मी मलेशिया, नेपाळ आणि श्रीलंका या ठिकाणी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि त्या ठिकाणीही मी चांगलं यश त्यावेळी प्रदान केलेलं आहे. तर अशा रीतीनं माझा हा जो मास्टर्स ॲथलेटिक्स स्पर्धा आणि मॅरेथॉन यामध्ये हा जो सहभाग आहे हा जवळजवळ भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी झालेला आहे आणि परदेशामध्ये हे श्रीलंका, मलेशिया, नेपाळ यामध्ये मी भाग घेतलेला आहे. आणि इथून पुढंही आता माझं पंच्याहत्तर वयोगट चालू आहे, पंच्याहत्तर प्लस, यानंतर पुढं ऐंशीपर्यंत तरी अजून हे करायचा विचार आहे. बघूया, प्रॅक्टिस आहे चालू, शरीर कसे साथ देते त्यावर पुढचं राहणार आहे.
नाही नाही, चांगलं चांगले साथ देईल शरीर आणि सरांचा सर्वांनी आदर्श घ्यावा.
<laughs>
धन्यवाद सर.
Thank you.